नमस्कार, गावठी गंगापूरकर चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज बनवूया आपण नवीन व्हिडिओ. नवीन व्हिडिओ म्हटल्यावर नवीन रेसिपी आपण करूया शेंगुळे, कुळदाचे पिठाचे शेंगुळे करूयात. चला पुढे बघूया आपण रेसिपी. दोन वाटी कुळदाचं पीठ घेतलं, एक वाटी बेसन पीठ घेतलं, छानपैकी मिक्स करून ठेवलं.
शेंगुळ्याचं पीठ म्हणजे त्याच्यामध्ये कुळ कुळीद हे वाटून घ्यायचं आहे.
मग आपल्याला त्याला मसाला टाकायचा होता. एक चमचा जिरे, एक चमचा ओवा, दोन कांडी लसूण आणि पाच सहा हिरव्या मिरच्या आणि भरपूर अशी कोथिंबीर अशी छान मिक्सरमधून वाटण करून घेतली आपण आणि त्याच्यामध्ये टाकली हळद टाकली थोडीशी आणि मीठ हे चवीनुसार टाकलं.
त्याच्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घ्यायचं, थोडंसं ओवा, हिरवी मिरची, लसूण आणि थोडीशी जिरे आणि कोथिंबीर असे छानपैकी पेस्ट कालवून मीठ चवीनुसार टाका तुम्ही. याचा नाही का पूर्ण मिश्रण करून छानसं असं छान पीठ तयार करून घ्यायचं आपल्याला.
छानपैकी आपण असं पीठ असं घट्ट मळून घेतलं.
असं छानपैकी हे शेंगुळे असे पौष्टिक असतात शरीरासाठी.
मळून घेतल्यानंतर आपण काय करूया, त्याचं पुढे छोटे छोटे असे पेनासारखे शेंगुळे तयार करूया.
तुम्ही बघा, तुम्हाला आवडेलच नक्की मला ब माझा व्हिडिओ बनवलेला.
बारीक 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 केले का असे पूर्ण पिठाचे असे छान असे गोळे करून बारीक बारीक लांबसर असे लाटायचे हळूवारपणे.
पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला काय करायचे आहे, त्याचे छोटंसं गोलाकारमध्ये पीठ घ्यायचं आणि बारीक बारीक असे बारीक असं लांबसर वळायचं आपल्याला.
त्याला तेलाची गरज नाही आहे, थोडंसं पीठ लावा तुम्ही, कारण की मग हाताला चिटकणार नाही ते.
म्हणजे कसं एकदम असं पेनासारखं एकदम बारीक बारीक असं छान म्हणजे कसे खायला असे आणि सुटसुटीत होतात ते, असे छान लागतात.
सगळं तयार झाल्यावरती आपण काय करू, त्याच्यामध्ये थोडंसं वरतून नाही का बेसन पीठ टाकू त्याच्यामध्ये शेंगुळ्याच्या वरती, कारण की त्याला थोडंसं कलर घट्ट येण्यासाठी आपण हे बेसन पीठ वरतून टाकूया.
जास्त जाडसर असलं का मग तोंडात असे हे होतात, वेगळी चव येते त्याला. एक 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 करून आपण छान असे भरपूर करून घेतले त्या पिठाचे.
शेंगुळे आपले हे रेडी झाले, आपल्याला त्याला फोडणी द्यायची होती.
मग आपल्याला ह्याला फोडणी द्यायची होती.
आपण काय करू, दोन कढई ठेवू, त्याच्यामध्ये दोन पळी अशी तेल टाकू, थोडंसं चमचाभर मोहरी घ्या, त्याला फोडणीला द्या.
फोडणी देण्यासाठी कढई गरम केली छान. कढईमध्ये त्याच्यामध्ये दोन पळी तेल टाकलं, त्याच्यामध्ये थोडीशी मोहरी टाकली मोहरी टाकली, छानपैकी तडका दिला त्याला.
छान अशी मोहरी अशी तडतड झाल्यावर त्याच्यावरती एक तांब्या असं पाणी टाका आणि पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाका चवीनुसार.
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तांब्या भरून पाणी टाकलं. आपण हे शेंगुळे असे टाकल्यानंतर ते आपोआप असे सुटसुटीत होतात आणि त्याला थोडंसं थोडंसं कलर येण्यासाठी मी त्याच्यामध्ये बेसन पीठ हे घाला.
तर मीठ हे नको व्हायला त्याच्यामध्ये, तुमच्या जशी तुम्हाला टेस्ट हवी तशा टाईपनं तुम्ही मीठ टाकत राहा त्याच्यामध्ये.
बेसन पीठ घातल्यानंतर त्याला तसंच वरतून टाकून द्या आणि वीस ते पंचवीस मिनटं छान अशी उकळी येईपर्यंत त्याला छान असे बारीक गॅसवरती, मंद गॅसवरती छान शिजवून घ्या.
आपल्याला छान अशी पाण्याला उकळी आल्यावरती आपण काय करू, थोडे थोडे करून हे शेंगुळे त्याच्यामध्ये टाकू.
आपले हे रेडी होतात.
पाण्यामध्ये एकदा टाकले का आपण हे आपोआप असे सुटसुटीत होऊन जातात, त्यांना असा चिकटपणा राहत नाही.
त्याच्यावरतून तुम्हाला.
एकदम असे छान उकळी आल्यावरती टाका तुम्ही. उकळी आल्यावरती असे वीस ते पंचवीस मिनटं असे बारीक मंद गॅसवरती त्याला छान असे शिजू द्या. तुम्हाला वरतून हवी असली तर कोथिंबीर पण टाका तुम्ही. कुळीद हे आपल्याला शरीरासाठी छान आहे, हेल्दी आहे, घरी करा तुम्ही. सोपी रेसिपी आहे, तुम्हाला नक्की आवडेल ही रेसिपी माझी. इझी आणि फास्ट होती. अर्ध्या तासात आपले कुळदाचे शेंगुळे हे रेडी होतात. नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा, ट्राय करा घरी.